नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या लाभार्थ्यांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला आहे, ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जमा झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे जमा करण्यासाठी शासनाने नवीन तीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र नवीन आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपण आपल्या सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर मित्र हो, पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना घटकांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याचा पहिल्या हप्त्याचा पहिला भाग, त्याचबरोबर राज्य समरूप हिस्सा जो आहे तो देखील राज्याने मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता एकूण दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी शहाऐंशी लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट इतका निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, जवळपास दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये निधी जो आहे तो अनुसूचित जमाती उपयोजना अंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांसाठी हा घरकुलचा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यानंतर दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाचा हिस्सा व राज्य समरूप हिस्सा असा एकूण जो निधी आहे तो नऊशे एकोणतीस कोटी छप्पन लाख पन्नास हजार इतका निधी जो आहे तो खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी देखील नऊशे एकोणतीस कोटी छप्पन लाख रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर तिसरा जो शासन निर्णय आहे तो देखील मित्र आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा पहिला भाग म्हणून केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो हिस्सा या ठिकाणी दिलेला आहे, तो निधीची रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य समरूप हिस्सा जो आहे, राज्य समरूप जो निधी आहे तो देखील या ठिकाणी दिलेला आहे. तर केंद्र शासनाचं व राज्य शासनाचं मिळून दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी चाळीस लाख सोळा हजार सहाशे सहासष्ट एवढा निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो हो, सर्वसाधारण प्रवर्गासाठी देखील जवळपास दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी चाळीस लाख सोळा हजार इतका निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या तीन वेगवेगळ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व सर्वसाधारण प्रवर्गातील घटकांतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेचे पैसे जमा करण्यासाठी आता शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मित्र हो, निधी जो आहे तो शासनाने मंजूर केलेला आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे पण अजूनपर्यंत घरकुलचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता घरकुलचे पैसे जमा होण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.